सगळ्याशी व्हावी आता फुलटू दोस्ती.
टेंशन को मारो गोली, बदलू ग्रॅव्हिटी.
तुमची नियामुची हो दे युनिटी.
तुमची नियामची हो दे युनिटी.
गाजू दे गाजू दे
P C T infinity.
P C T infinity, P C T infinity, P C T infinity.
श्रोते हो नमस्कार. पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्ट संचलित Infinity community radio ninety point four F एमवर आता ऐकणार आहोत कार्यक्रम वन्हि तो चेतवावा. देशप्रेमाने भारलेली तरुणाई म्हणजे या भारत मातेची खरी संपत्ती. ही संपत्ती वाढीस लागावी यासाठी आपण या भारतभूमीची गौरवगीतं समजून घेऊयात आणि ती आपल्या अंगी भिनवूयात.
संकल्पना डॉक्टर राजीव नगरकर, समन्वयक शीतल कापशीकर, विशेष सहाय्य ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडी, संगीत संयोजन स्वरेशा पोरे आणि स्नेहल कोकीळ, ध्वनिमुद्रण आणि तांत्रिक सहाय्य विराज सवाई आणि केदार अभ्यंकर, संवादिनी दर्शन कुलकर्णी, तबला मिलिंद लिंगायत, निवेदन संस्कृत तज्ज्ञ आणि संतसाहित्य निरूपणकार मुक्ता गरसोळे कुलकर्णी, गौरवगीत क्षितिज नवे, गीतकार रामभाऊ डिंबळे, संगीतकार ज्ञानप्रबोधिनीचे कलाकार, गायन ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडीचे विद्यार्थी. ऐकूया क्षितिज नवे हे गौरवगीत. वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा या कार्यक्रमाच्या अंतर्गत मी प्राध्यापिका मुक्ता गरसोळे कुलकर्णी क्षितिज नवे मज या पद्याची आज आपल्याला ओळख करून देणार आहे. मंडळी, अनेक वेळेला असं होतं की नव्या ध्येयाकडे, क्षितिजाकडे झेप घेत असताना, हे क्षितिज आपल्याला खुणावत असताना आपल्याला मात्र एकटेपणा, एकाकीपणा जाणवत असतो. पण अशा वेळेला आपल्यासारख्या समानधर्मी, समविचारी, ध्येयवेड्या सन्मित्रांची जर आपल्याला साथ मिळाली तर ध्येय दूर राहत नाही.
पण त्याआधी मलाच माझे रूप उमजणे हे फार गरजेचं आहे. स्वतःचा शोध, आत्मशोध, आत्मबोध हा गरजेचा आहे. म्हणजे काय? स्वतः स्वतःला जाणणं. ज्ञानेश्वर माऊली व्यापक अर्थाने म्हणतात स्वसंवेद्य होणं. आजच्या भाषेत बोलायचं झालं तर सेल्फ इव्हॅल्युएशन, सेल्फ हेल्प किंवा सेल्फ सपोर्ट हा अत्यंत महत्त्वाचा आहे. क्षितिज नवे मज सतत बोलवी, साथीला सन्मित्र हवे. आज एकटा अनघड जरी मी, मनात अंकुर हा उगवे. बऱ्याचदा आपले डोळे हे बाहेरच्या जगाकडे बघत असतात, बाहेरच्या जगाचा वेध घेत असतात. पण आता वेळ आलेली आहे त्या डोळ्यांना आतल्या दिशेने फिरवण्याची, आपल्या आतच डोकावून बघण्याची. का? कारण आपल्याला आपल्या स्वसामर्थ्याची, स्वशक्तीची, स्वबळाची जाणीव व्हायला पाहिजे. ही एकदा आपल्याला झाली की मग आपण अंतर्बाह्य बदलून जातो. हा नवा अंकुर माझ्या मनात फुटला पाहिजे, तरच मला नव्या क्षितिजाकडे आत्मविश्वासानं झेप घेता येईल. निद्रेमधुनी जागा होता नवाच मी मजला दिसतो, उलगडणारी दुनिया भवती मी मध्ये माझा नसतो. बऱ्याचदा स्वतःबद्दलच्या चुकीच्या कल्पनांची निद्रा असते. एकतर उगाचच न्यूनगंड असतो, नाहीतर अहमगंड असतो. आता या झोपेतून जागं व्हायची गरज आहे. मी नेमका कसा आहे हे ओळखण्याची गरज आहे. तेव्हाच असं वाटू शकतं, नवाच मी मजला दिसतो. माझे प्लस मायनस पॉइंट्स मला लक्षात आले पाहिजेत. त्यासाठी गरजेचं आहे आत्मपरीक्षण. मग ही निद्रा अज्ञानाची निद्रा राहणारच नाही. ही निद्रा हसऱ्या स्वप्नमालिकांची निद्रा होईल, ज्या निद्रेमध्ये नवनवीन स्वप्न बघितली जातील. आणि ही नुसतीच बघितली जाणार नाहीत, तर ही स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी प्रयत्न केले जातील. साखर झोपे मधली हसरी स्वप्न मालिका अवतरते, कठोर अवघड सारे सरुनी आसमंत होती हिरवे. बऱ्याचदा आपण स्वप्नातल्या किंवा कल्पनेतल्या भूतांना घाबरत असतो. अनेकदा अतिविचार करतो, टेन्शन घेतो, ताण घेतो, चिंता करतो. एकदा मला माझ्या कुवतीची, पात्रतेची, स्वसामर्थ्याची जाणीव झाली की मग सगळं अवघड अगदी सोपं होऊन जातं.
एका कवीने असं म्हटलंय, युवा शक्ती ही अमर चेतना, आज तिचा उन्मेष हवा, युगा युगाला जागविणारा शक करता नवयुवक हवा. चळवळ सुरू करायची आहे. कोणती चळवळ आहे ही? माझ्या सन्मित्रांसह माझ्या आत्मशोधाची चळवळ आहे. योग्य कार्यासाठी केलेली चळवळ आहे. योग्य कार्यासाठी केलेली धडपड आहे, संघर्ष आहे. अशा वेळेला चुटकी सरशी सुटती गणिते गूढ समस्या आकळती, शतकांमधल्या उग्र लढाया जिंकुनिया मी छत्रपती. किती भव्य दिव्य आणि उदात्त कल्पना आहे. ही लढाई अंतर्बाह्य दोन्ही आहे. माझ्या मनामधलीही आहे आणि बाहेरच्या जगातलीही आहे. पण ही लढाई मी जिंकणार, ही उग्र लढाई मी जिंकणार. देव, देश आणि धर्मासाठी असणारी ही लढाई आहे. म्हणूनच ग्रहगोल, ज्योतिष, भविष्य यांच्या आहारी न जाता मी माझ्या मनगटाच्या ताकदीवर, माझ्या स्वतःच्या बळावर विश्वास ठेवावा अशी अपेक्षा या कवीची आहे. ग्रहगोलांची भ्रमणे अगतिक, आणिक नियती सर्व कळे, अज्ञानाचा तिमिर सरे अन ज्ञानाचा सविता उगवे. असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी, अशी काहींची मनोवृत्ती असते. बघू जमेल तसं करू, होईल तसं बघू, अशी अपेक्षा मुळीच नाही. आपल्या मनगटाची ताकद आपण ओळखली पाहिजे. प्रयत्नवादाला या ठिकाणी फार महत्त्व दिलंय. आपण म्हणतो ना, मीच माझ्या जीवनाचा शिल्पकार. ही उक्ती जर आपल्याला आयुष्यामध्ये उतरवायची असेल तर यासारखी पद्य सातत्याने वाचत राहायला पाहिजे. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, यत्न तो देव जाणावा. कायम प्रयत्नवादाचीच कास धरली पाहिजे. म्हणून मग हा अज्ञानाचा जो तिमिर आहे, तिमिर याचा अर्थ अंधार, या अज्ञानाच्या तिमिराला आपण दूर करायचंय. तो आपोआप सरणारे. कधी सरणारे? ज्या वेळेला मी माझ्या स्वतःची ताकद ओळखणारे तेव्हा हा अज्ञानाचा तिमिर आपोआप सरेल आणि ज्ञानाचा सूर्य उगवेल. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज म्हणतातच पसायदानामध्ये, दुरितांचे तिमिर जावो, विश्वस्वधर्म सूर्ये पाहो. चांगल्या कार्यासाठी केलेली ही धडपड, ही चळवळ जर मला खऱ्या अर्थी सार्थकी लावायची असेल तर मला स्वतःसाठी आणि स्वतःच्या देशासाठी, स्वतःच्या राष्ट्रासाठी वेगळा वेळ काढला पाहिजे.
या पद्यामध्ये आशावाद, सकारात्मकता याचं खूप महत्त्व दिसतं. आपल्याला योग्य संगती असावी, योग्य मित्रांची साथ असावी हे फार महत्त्वाचं आहे. हिरमुसलेली, कुरकुरी, रडकी, निराशावादी, तक्रारखोर माणसं आपल्या आजूबाजूला शेकडोनी दिसतात. पण आपल्याला अशी माणसं नकोच आहेत, कारण त्यांनी आपली मनोवृत्तीसुद्धा नकारात्मक होते. हिरमुसलेले नुरले कोणी आणि पांगले जे रडवे, मलाच माझे रूप उमजता मित्र मिळाले सर्व नवे. अशा नकारात्मक भावनेतनं मला बाहेर पडायचंय. ही भावनाही नको आणि अशी माणसंही आजूबाजूला नकोत. मला माझं रूप नेमकं काय आहे, माझं अंतरंग नेमकं काय आहे हे कळून घ्यायचंय. आणि हे जेव्हा मला कळेल तेव्हा मला माझ्या स्वतःमध्ये असं छान सकारात्मक परिवर्तन दिसायला लागेल. मग माझ्या आजूबाजूलाही मला तसेच लोक भेटतील. हिरमुसलेले नुरले कोणी कुणी उरणारच नाही निराशावादी किंवा नकारात्मक भावनेचे. असं म्हणतात, आपण जर चांगलं काम करत असू तर आपल्या कामालाही चांगली साथ मिळते. गरज असते फक्त आपण एक पाऊल पुढं टाकण्याची. मी न एकटा माझ्या सोबत विहंगमांचे भव्य थवे. लक्षात घ्या, हा प्रवास माझ्या एकट्याचा नाहीच आहे मुळी. मी न एकटा हा प्रवास समूहाचा आहे. हा प्रवास समाजातल्या सगळ्या व्यक्तींचा आहे. मंडळी लक्षात घ्या, व्यक्तिवाद आणि व्यक्ती स्वातंत्र्य हा आपल्या संस्कृतीचा विचार नाहीच मुळी. टोकाचा व्यक्तिवाद, टोकाचं व्यक्ती स्वातंत्र्य ही पाश्चात्यांची विचारसरणी आहे. भारतीय संस्कृतीचा विचार आहे व्यष्टीतून समष्टीचा. म्हणजे काय, तर व्यक्ती विकासाबरोबर समाजाच्या विकासाचा. मी स्वतःला ओळखलं पाहिजे, माझी बलस्थानं ओळखली पाहिजेत, तरच माझ्या व्यक्तिमत्वाचा विकास होणं शक्य आहे हे आपल्या लक्षात येतं. पण माझा नुसता विकास होऊन भागणार नाहीये. माझा विकास हा देशाच्या विकासाला किंवा समाजाच्या विकासाला किती उपयुक्त ठरतो हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. व्यक्ती विकास, व्यक्ती म्हणजे व्यष्टी आणि त्यातनं आपल्याला जायचंय समष्टीकडे. व्यक्ती विकास हा जितका गरजेचा आहे तितकाच गरजेचा आहे समष्टीचा विकास, अर्थात समुदायाचा विकास, अर्थात समाजाचा विकास, राष्ट्राचा विकास.
आपला विचार व्यक्तीपुरता मर्यादित नाहीच. आमचा विचार समुदायाचं प्रबोधन कसं होईल, समुदायाचा विकास कसा होईल हा आहे. आमचा विचार मानवतेचा आहे. आमचा विचार प्रबोधनाचा आहे. मी न एकटा माझ्या सोबत विहंगमांचे भव्य थवे, सर्वांसाठी एकच गाणे प्रबोधनाचे हे उजवे. मी न एकटा, मी माझा एकटा आता राहिलोच नाही. मी माझ्या कुटुंबाचा आहे, मी माझ्या समाजाचा आहे आणि पर्यायाने मी माझ्या राष्ट्राचा आहे, पर्यायाने मी अखिल मानव जातीचा आहे. हा व्यापक विचार देणारं हे पद्य आहे. हा विचार रुजवावा आपल्यामध्ये. एकच प्रबोधनाचे नवे गाणे. हे प्रबोधन हे फक्त माझ्यापुरतं नको, हे प्रबोधन समाज प्रबोधन व्हावं असं परिवर्तन आहे. बघा, एक एक पायरी आपण चढत जातोय. पहिली पायरी आहे स्वतः स्वतःला ओळखण्याची पायरी. दुसरी पायरी आहे आपला अहंगंड किंवा आपला न्यूनगंड सोडून देण्याची पायरी. तिसरी पायरी आहे मला चांगले सन्मित्र मिळवण्याची, मला चांगली साथ मिळवण्याची पायरी. आणि चौथी पायरी आहे या सगळ्यांच्या साथीनं माझा व्यक्तिविकासही व्हायला पाहिजे आणि त्याच्याबरोबर समाजाचा आणि देशाचाही विकास व्हायला पाहिजे. म्हणूनच या पद्याच्या शीर्षकामध्ये आपण बघतो क्षितिज नवे मज. या शीर्षकातनंच आपल्याला कळतं की हे अत्यंत कार्यप्रेरक असं गीत आहे. ज्या ज्या वेळी माझ्या मनावर निराशेचे ढग जमतील किंवा माझ्या मनावर कधीतरी चिंता, संकट यांचं वादळ येईल, घोंगावायला लागेल, त्यावेळेला मला हे पद्य वाचायलाच पाहिजे. कारण सर्वांसाठी एकच गाणे प्रबोधनाचे हे उजवे या अतिशय पॉझिटिव्ह नोटवर, म्हणजे अतिशय सकारात्मक असा विचार देऊन हे पद्य या ठिकाणी संपतं. अत्यंत कार्यप्रेरक असं हे पद्य आपण जरूर ऐकावं.
क्षितिज नवे रे क्षितिज नवे, क्षितिज नवे रे क्षितिज नवे, क्षितिज नवे मज सतत बोलवी, साथीला सन्मित्र हवे. आज एकटा अनगड जरी मी, मनात अंकुर हा उगवे. क्षितिज नवे रे क्षितिज नवे. निद्रेमधुनी जागा होता, नवाच मी मजला दिसतो. उलगडणारी दुनिया भवती, मी मध्ये माझा नसतो. साखर झोपे मधली हसली स्वप्न मालिका अवतरते. कठोर अवघड सारे सरुनी आसमंत होती हिरवे, आसमंत होती हिरवे. क्षितिज नवे रे क्षितिज नवे. सुटकी सरशी सुटती गणिते, गूढ समस्या आकळती. शतकांमधल्या उग्र लढाया जिंकुनिया मी छत्रपती. ग्रहगोलांची भ्रमणे अगतिक आणि नियती सर्व कळे. अज्ञानाचा तिमिर सरे अन ज्ञानाचा सविता उगवे, ज्ञानाचा सविता उगवे. क्षितिज नवे रे क्षितिज नवे. हिरमुसलेले नुरले कोणी आणि पांगले जे रडवे. मलाच माझे रूप उमजता मित्र मिळाले सर्व नवे. मी न एकटा माझ्या सोबत विहंगमाचे भव्य थवे. सर्वांसाठी एकच गाणे प्रबोधनाचे हे उजवे, प्रबोधनाचे हे उजवे. क्षितिज नवे रे क्षितिज नवे, क्षितिज नवे रे क्षितिज नवे. क्षितिज नवे मज सतत बोलवी, साथीला सन्मित्र हवे. आज एकटा अनगड जरी मी, मनात अंकुर हा उगवे. क्षितिज नवे रे क्षितिज नवे, क्षितिज नवे रे क्षितिज नवे, क्षितिज नवे रे क्षितिज नवे.
वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.